डोई ओढवणे हे दोन प्रकारामध्ये मोडतं, एक शारीर आणि एक शाब्दिक. जर का आपण या धर्मामध्ये आहोत म्हणून कोणी कोणी काय काय आपल्याला बोलतं, मग आपण काय करतो, आपणही भांडून बसतो त्याच्याशी. तर तसं भांडाय भांडायचं नाही. तो आपल्याला शाब्दिक काय आपला अपमान करत असेल तर तो आपण एक माफक शब्दांमध्ये त्यांना आपण परिहार द्यायचा. परंतु ते जरी ऐकत नसतील, काही लोक ऐकत नाहीत, त्यांच्या डोक्यामध्ये तो राग भरलेला असतो काही कारणास्तव, ते बोलत राहतात, अपमान करत राहतात. जसं भिक्षेला गेल्यानंतर ते म्हणतात आले मानभावडे, काम करायला होत नाही यांना, उगाच भिका मागतात वगैरे असं बोलतात बरं का भिक्षेला गेल्यानंतर. आता त्यावेळेला शब्दरूप ते बोलतायत आपल्याला, तर आपण डोई ओढवायची म्हणजे शांतपणे ते ऐकून घ्यायचं, काहीही परिहार द्यायचा नाही, बोलायचं नाही. हे झालं शब्दरूप. कदाकाळी असंही होऊ शकतं की ते एखाद्या शस्त्राने पण वार करतील. जसं स्मृतीस्थळामध्ये आलेलं आहे ना, त्यांनी येता येता ते तलवार फिरवली, मग काय झालं, ते मध्ये येऊन गेले. म्हणजे त्यांनी ती डोई सोडवली. डोईमध्ये फक्त डोकंच येतं असं नाही, पूर्ण शरीर तुम्ही एखाद्या अधिकरणांवर किंवा एखाद्या स्मरणनिष्ठ व्यक्तीवर असं काही कोणी हल्ला केला तर आपण पुढे होऊन तो घाव आपण स्वतः झेलायचा. ह्याला सुद्धा डोई ओढवणेच असं बोलतात. शारीर किंवा मानसिक तुम्ही डोई ओढवायची आहे. पंथासाठी, धर्मासाठी आपण अपमानही सहन करून घ्यायचं, तिथे बोलायचं नाही काही. परंतु तुम्हाला माफक एक परिहार द्यायचा आहे. कोणी तुम्हाला चोरीचा आळ घेतला तर त्याचा परिहार देऊन मोकळं व्हायचं, किंवा काही आरोप घेतला तर त्याचा आपण ते केलेलं नसतंच तर त्याचा परिहार द्यायचा. समोरच्याला ऐकायचं की नाही ऐकायचं तर त्याचा भाग आहे. आणि मग तो बोलत राहिला तर आपण शांत राहायचं. त्या बाबतीतलं जे उत्तर आहे ते परमेश्वर बरोबर देणार आहेत, आपल्याला उत्तर द्यायची गरज नाही. आपण म्हणतो ना, मी त्याला चांगला धडा शिकवेन, तर आपण कोणालाच काही धडा शिकवू शकत नाही. त्याला धडा शिकवायला गेलो तर आपल्याला पण पाप लागतं. म्हणजे करायला जातो एक आणि परत आपण पण काहीतरी जोडून बसतो. म्हणून आपण देव त्याला धडा शिकवेल असं पण बोलायचं नाही. मुंगे विरून चिंतावे, मनुष्याचं तर अजिबातच चिंतन करू नये. तुमचा वैरी जरी व्यक्ती असेल, काही जरी असेल तर त्याचं वाटोळं व्हावं हा शब्द वाक्य आपल्या मुखात आलं नाही पाहिजे. उलट देवाने त्याला चांगली बुद्धी द्यावी असं म्हणायचं. कधी पण कुणाचंही वाईट व्हावं असं बोलायचंच नाही.
त्याचंही चांगलं व्हावं, त्याला चांगली बुद्धी यावी धर्माविषयी, देवाविषयी, अशी प्रार्थना देवाला करायची. आणि आपण शारीरिक मानसिक डोई ओढवायची, धर्मासाठी असेल तेव्हाची गोष्ट आहे. तर हा एक प्रकारचं काय आहे, प्रेमोपाय आहे आणि देवाच्या वचनाचं पालन आहे. स्वामींनी सांगितलं जगाचा सासुरवास, जगाचा सासुरवासमध्ये सगळंच येतं बरं का. अन्य लोक तर बोलतात बोलतात, तुम्ही जेव्हा विधियुक्त आचरण करता ना, अन्य लोक बोलतात पण उपदेशी लोक पण बोलतात बरं का. तुम्ही जर का म्हटले नाही बाकीचं आम्ही काही प्रदक्षिणा करणार नाही मंदिराला, पण आम्ही स्मरण करू, ते म्हणतात बघा आले हे, काल उपदेश नाही घेतलं तर लगेच आज शहाणे झाले. परंतु तुम्ही जे बोलताय ते काय आहे, योग्य की अयोग्य आहे? स्मरणच करणार आम्ही, आम्ही प्रदक्षिणा नाही करणार. एका ठिकाणी बसून ध्यान अवस्थेमध्ये जाता येतं, नाम लीळा मूर्तिचेष्टा. म्हणजे तुम्ही जेव्हा विधी करण्यासाठी, वचनोक्त विधी करायसाठी तुम्ही आग्रही असता, तेव्हा काही लोक तुम्हाला पंथीय लोकच नावं पण ठेवतील, हे काय आहे तेव्हा पण आपण ऐकून घ्यायचं शांत. देवाला सांगायचं, देवा हे वचन त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा, योग्य निरूपण त्यांच्यापर्यंत पोहोचवा, अशी विनंती देवाला आपण करायची. म्हणजे असं तुम्हाला शारीरिक मानसिक डोई ओढवायची आहे आणि कुणालाही असोदत्तरे द्यायची नाहीत. म्हणजे त्यांना मन दुखेल त्यांची अशी उत्तरं त्यांना देत बसायचं नाही. त्यांचं मन तर दुखलेलंच आहे, पण अजून बोलून आपण काही परिहार देत बसायचं नाही किंवा अपशब्द त्यांना बोलायचे नाहीत, त्यावर नियंत्रण ठेवायचं. कारण आपण जे वाचिके करणार आहोत त्याचं परत प्रत्यक्ष होणार आहे. जसं कुणीतरी काहीतरी चूक करणारा व्यक्ती असेल तर आपण म्हणतो अशा लोकांना फाशी दिली पाहिजे, म्हणजे काय झालं, बोलून गेलो आपण, हे वाचिके झालं. असे प्रकारचे अपशब्द, असोदत्तरे वगैरे आपण बोलायचं नाही. आपण जे आहे ते वैयक्तिक आपल्यासाठी असेल तेव्हा ते सहनच करायचं आहे.